महाराष्ट्र शासनाने एक नोव्हेंबर दोन हजार पाचपासून सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसह आमच्या शिक्षकांसाठी नवीन पेन्शन योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून शिक्षकांना व सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना अक्षरशः सेवानिवृत्तीनंतर दोन हजार, तीन हजार, बाराशे रुपये pension मिळते आहे. कर्मचाऱ्यांचे दहा टक्के, शासनाचे चौदा टक्के, चोवीस टक्के रक्कम कपात होऊन हजार बाराशे रुपये जर pension मिळत असेल तर सरकारने या योजनेचा पुनर्विचार केला पाहिजे, तात्काळ जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे. म्हणून गेल्या अनेक वर्षापासून आम्ही लढा देत आहोत, पर्यंत आता तीव्र करण्यात आलेला आहे. देशभर आंदोलन चालू आहे. आमचे पैसे कॉर्पोरेटर्सला शेअर्स मार्केटमध्ये देणार आणि आम्हाला pension वाचून ठेवणार, हा कोणता न्याय आहे? हा एक सामाजिक म्हणजे मोठा अन्याय आहे कर्मचाऱ्यांवर शासनाचा. त्या विरोधात आम्ही दिल्लीला वीस लाख लोकांचं आंदोलन केलं रामलीला मैदानावर ऑक्टोबर एक ऑक्टोबरला. मागील महिन्यात बारा डिसेंबरला नागपूरला पाच लाख लोकांचा मोर्चा काढला, तरीही शासन जुन्या पेन्शनबद्दल बोलायला तयार नाही. माग नागपूरच्या अधिवेशनाच्या वेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की दोन हजार पाच पूर्वी लागलेल्या नंतर नियमित झालेल्या लोकांना देतो, त्याचाही शिक्षकांचा gr काढला आणि फक्त शासकीय कर्मचाऱ्यांचा अडीच तीन हजार लोकांचा gr काढला. अशा प्रकारे शासन कर्मचाऱ्यांना वेठीस धरत आहे. म्हणून आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, महाराष्ट्र माध्यमिक शिक्षक संघ, नाशिक जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी यांच्या वतीने आजपासून मी आमरण उपोषणाला सुरुवात करत आहे. हे उपोषण म्हणजे मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन तात्काळ जुनी पेन्शन योजना लागू करावी, नाहीतर नाशिक ही आता जुन्या पेन्शन संघटनेच्या आंदोलनाचं केंद्रबिंदू करण्यात येईल आणि लवकरच संपूर्ण महाराष्ट्रातील लोक या आंदोलनामध्ये सहभागी होतील. शासनाने आमची दखल घेऊन लवकरात लवकर जुनी पेन्शन योजना लागू करावी ही विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.